Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बालपणाच्या काळात मुलांचा विकास कसा करावा या विषयावर कुमारी आभा काबरा यांचा परिसंवाद संपन्न. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी महिला संघटना, कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना आणि इचलकरंजी शहर माहेश्वरी महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने औरंगाबादच्या प्रसिद्ध व्याख्यात्या कुमारी आभा काबरा यांचे बालपणाच्या काळात मुलांचा विकास कसा करावा या विषयावर परिसंवाद इचलकरंजी येथे आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रारंभी कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीनजी धूत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी आभा काबरा यांनी आज युग बदलत चालले आहे. पूर्वीचे शिक्षण पुस्तकांच्या माध्यमातून दिले जात होते, परंतु आज सृजनशीलतेद्वारे शिकवले जाते. त्यामुळे तुमची मुले सृजनशील व्हावीत याकडे लक्ष द्यावे. प्रत्येक पालकांना त्यांची मुले आज्ञाधारक, शिस्तबद्ध असावीत असे वाटत असे, पण आता आपण मुलामध्ये चांगला आणि आनंदी माणूस आणि लवचिकता आणि चांगले जुळवून घेण्याचे गुण विकसित केले पाहिजेत. पालक हे मुलांचे आदर्श असतात, म्हणून पालकांनी त्यांच्या वागणुकीबद्दल आणि कृतीबाबत नेहमी जागरूक असले पाहिजे. मुलांना दररोज संस्कृत श्लोकाचे पठण केले पाहिजे, ज्यामुळे मेंदूच्या विकासाला गती मिळते. मुलामध्ये शिस्त विकसित करण्यासाठी आंघोळ, खाणे आणि झोपणे यांची वेळ निश्चित केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी कथेच्या माध्यमातून सांगण्यात आल्या आणि उपस्थित पालकांच्या प्रश्नांना अतिशय अचूक आणि सुंदर उत्तरे देण्यात आली. हा परिसंवाद उत्स्फूर्तपणे संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आनंद वागड, पुष्पा काबरा, मंजू सोमानी, लालचंद गट्टानी, कृष्णकांत भुतडा, संगीता मुंदडा, सरिता बालादी, जुगल भांगडिया, गोविंद मंत्री, बजरंग काबरा, पद्मा खाबानी यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. यावेळी प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शांतिकिशोर मंत्री, तहसील अध्यक्ष रामगोपाल मालानी, राज्य प्रदेश महिला संघटनेच्या उपाध्यक्ष सौ कांता लाहोटी उपस्थित होत्या. सेमिनारचे यशस्वी सूत्रसंचालन लालचंद गट्टानी, कृष्णकांत भुतडा व सरिता बालादी यांनी केले. शेवटी सौ मंजू सोमानी यांनी आभार मानले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
कुछ न्यूरॉन्स आपस में जुड़ेंगे और एक पैटर्न बनाएंगे. वो पैटर्न बनेगा उनको याद रखने के लिए कि पेन इस तरीके से पकड़ते हैं. और जितनी बार ये एक्टिविटी रिपीट होगी, उतनी बार उस पैटर्न में से एनर्जी जाएगी, उस पैटर्न में से एनर्जी जाएगी. हम बोलते हैं ना, कोई चैप्टर आप पढ़ो और उसको रिवीजन करो तो ज़्यादा अच्छे से याद रहता है. क्यों? क्योंकि आपने जो भी पढ़ा उसका जो भी आपका पैटर्न बना होगा उसमें से आप कंटिन्यूस एनर्जी भेज रहे हो, एनर्जी भेज रहे हो यानी उस पैटर्न को आप स्ट्रॉन्ग कर रहे हो. ब्रेन में उस पैटर्न को आप स्ट्रॉन्ग कर रहे हो और जितना ज़्यादा ब्रेन स्ट्रॉन्ग होगा उतना ज़्यादा आपकी क्षमता बढ़ेगी. तो अब इस चीज़ को दिमाग में रखते हुए मल्टीपल चीज़ें, मल्टीपल तरीके की ब्रांचिंग अगर आपके ब्रेन में हो, अगर आप उनको एक्टिविटीज़ को रिपीट करो, अगर आप उनको बताओ कि इन चीज़ों को इस तरीके से किया जाता है, तो उतने अलग अलग पैटर्न्स बनेंगे और उनमें एनर्जीज जाती जाएगी और वो ब्रेन स्ट्रॉन्ग होते जाएगा. एज सिक्स तक ninety five percent of the brain develop हो जाता है.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.